आणि माझे एक म्हणणं होत मी एक तुम्ही एकटे त्याला युद्धात धोरण देत असताना अनेक वहिनी तुमच्या समोर उभे राहणार आणि असा युद्ध प्रसंगी तर या मार्गाने मी तुम्हाला कहाणीला माहित आहे का कशासाठी पांडवांची शस्त्र व्यस्त काय जी एकांत देहिका रक्षात धोनी दै जर असल ती शस्त्र जर तुम्ही तुमच्या समवेत घेतली सांगते का की तुम्हाला आणखी यश प्राप्त होऊ शकतंय हे लक्षात देव हे तू सांगतेस ते खरं आहे ज्याला चांगली माझी थक्का करते ही थक्का नाही मग हे तुला गजाव न्या कारण मी पाहिलंही नाही ज्यावेळी पांडव बाहेर पडले वनवासाला वृक्षाच्या डोळीत आपली शस्त्र ठेवली ते मी पाहिलं होत म्हणून इतरांचे शस्त्र सोडा पण जर तुम्ही तशी काही गरज नाही मला कारण माझे पराक्रम काय मी दिवे लावणारे बघत आता तू सांगतेस म्हणून त्या गांडीवधनुषाची गरज मला तरी नाही किंवा उद्या ते पाहायला तरी मिळेल आहे म्हणून रथ या मार्गाने ना आणला नाही आणि या मार्गाने रथ आणण्याचं काही पाहिजे काही हो તું સેત્ર કોણ ઘર કોણ ત

त्याने इतर कुणालाही ते समजू नये ती तर ते पाहू नये आणि म्हणून ते कोणालाही दिसणार नाही पण मी त्यावेळी पाहिल्यामुळे आत मी काही करणार नाही ना ते काही करणार नाही ते शस्त्र दिसणारही नाहीये अर्थात मी त्यावेळी पाहिल्यामुळं आणणार की मी आणू शकते आणि तुम्हाला जर खोट वाटत असेल तर त्या वृक्षापर्यंत नाही

पक्कण वैरा मल्यांत आपल्याला नाही रावायचं तुला उत्कंठा लागली पक्कणांनी तरी काही समोर दिसतंय असं तुम्हाला झालंय नाही नाही लवकरात लवकर पण बेगांनो पण थांब लौंडाले ओ युवराज का तू मी तुमत खरा तू वायुय केला वैरा प्रियकर झाला थांब मग आता थांबला तुम्ही થણ તમે કા થો ગતિમાન કે રથા દેશ ગતિ તું દેલી